नमस्कार, स्वाती रेसिपीमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी रेसिपी घेऊन आली आहे मेथीचे पराठे. तर सर्वप्रथम मेथीची भाजी स्वच्छ धुवून चिरून घेतली आहे आणि त्यात आपण थोडीशी कोथिंबीर ॲड करणार आहोत. तर कोथिंबीर पण स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे. आता छान अशी आपण मेथीची भाजी बारीक चिरून घेतलेली आहे. आता इथं तिखटसाठी चार पाच हिरव्या मिरच्या, लसणाच्या पाकळ्या आणि जिरा हे आपण मिक्सरमध्ये ओबडधोबड बारीक करून घेऊया. ते मिक्सरमध्ये छान असं आपलं बारीक झालेलं आहे. आता इथं एक वाटी मी गव्हाचं पीठ आणि एक वाटी बेसन पीठ टाकणार आहे. तर आता कोणी याच्यात ज्वारीचं पीठ पण ॲड करतं, त्यानंतर कोणी ओवा, तीळ ते पण ॲड करतं आणि धन्याची पावडर पण ॲड करू शकतात. तर जशी आपल्याला जे आपण प्रमाण टाकायचं आहे ते एक चमचा दोन चमचे असं थोडं थोडं टाकायचं आहे. तर इथं मी गव्हाचं पीठ आणि बेसन पीठ टाकलं आहे. आता हे तिखट जे मिक्सरमध्ये बारीक केलं होतं ते आणि इथं थोडीशी आपण एक टेबलस्पून हळद टाकूया. त्यानंतर चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे. आता छान हे आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. आता मी इथं कणिक मळून घेतलेली आहे आणि त्याचे छोटे छोटे गोळे करून आपल्याला आता पोळी तरून त्याच्या अगोदर दहा ते पंधरा मिनटं आपल्याला हे कणिक भिजू द्यायची आहे आणि मग आपण लाटायला चालू करायचं आहे. तर छान असे आपले तवा गरम करायला ठेवला होता गॅसवर, इथं पराठा आपण टाकलेला आहे. आता याला तेल टाकून छान असा दोन्ही बाजूनी खरपूस भाजून घेऊया. आणि छान असं आपलं मेथीचं थोडंसं तेल टाकून आजूबाजूनी छान आपल्याला तव्यावर भाजून घ्यायचं आहे. आणि दोन्ही साईडनी भाजून घेतल्यानंतर तुम्ही त्याला सॉससोबत किंवा लोणचं किंवा शेंगदाण्याची चटणी, खोबऱ्याची चटणी किंवा आपण डाळवा, याची मी आता इथं डाळवा खोबऱ्याची चटणी केलेली आहे आणि थोडंसं आपण बटर पण याला लावलेलं आहे. लहान मुलांना बटर खूप आवडतं, तर आपण बटर लावलेलं आहे. छान असा आपला मेथीचा पराठा तयार झालेला आहे. तर कशी वाटली ही रेसिपी नक्की मला सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा आणि भेटूया पुढच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद.